यशतेज फाउंडेशन बिझनेस फोरम आयोजित आणि मंडणगडातील इतर संस्था आयोजित मंडणगड जनता बाजार चॅप्टर थ्री आज आपण इथे दिनांक चार जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आपण चालू करत आहोत. तर त्याच्या उद्घाटन समारंभासाठी आज जी प्रमुख उपस्थिती इथे लाभली आहे त्या आपल्या मंडणगडच्या नगरसेविका सेजल गोवे मॅडम, त्याचबरोबर आपले समाजसेवक तांबे साहेब, त्याचबरोबर आपल्या सगळ्यांचे लाडके पत्रकार आणि उद्योजक महेश महाजन साहेब, त्याचबरोबर आपल्या मंडणगडला एक चांगलं उद्योगाची दिशा देऊन मंडणगडचं नाव बाहेर मुंबई पुण्यामध्ये जास्तीत जास्त होण्यासाठी प्रयत्न करणारे, ज्यांचा प्लॉटिंगचा व्यवसाय आहे असे भडकमकर साहेब आणि त्यांच्या मॅडम, या सगळ्यांचे मी इथे मनपूर्वक स्वागत करतो. आणि त्याचबरोबर आपले तरुण तडफदार उद्योजक आदित्य रटाटे साहेब हे देखील इथे आहेत, तर त्यांचंही मी इथे अभिनंदन करतो की तुम्ही इथे आलात. आणि स्वागत केल्याच्या नंतर आपण आता मंडणगड जनता बाजारचा ओपनिंगचा कार्यक्रम चालू करूया. मी मंडणगडच्या नगरसेविका सेजल गोवे मॅडम आणि भडकम मॅडमना विनंती करेन की त्यांनी फीत कापून कार्यक्रमाचं उद्घाटन करायचंय. दर प्रत्येक रविवार सारखं याही रविवारी मंडणगड तालुक्यामधील नागरिकांनी आपापले छान छान स्टॉल्स इथे लावलेले आहेत. Home based product, homemade products हे जे बाहेरच्या पर्यटकांना हवे असतात अशा पद्धतीच्या या छान छान गोष्टी इथे हे प्रोडक्ट्स अवेलेबल आहेत. पहिल्या रविवारी दीडशे, त्याचबरोबर पुढच्या रविवारी म्हणजे जो अठ्ठावीस तारखेचा रविवार होता डिसेंबरचा, चॅप्टर टू मंडणगड जनता बाजारमध्ये दोनशे सत्तावीस लोकांची नोंद झाली होती आणि त्याच्यामध्ये शंभर टक्के नुसार एक अशी तरतूद प्रत्येकाने आणि अशी जबाबदारी प्रत्येक मंडणगडच्या नागरिकांनी स्वतःहून पुढाकार घेऊन घेतलेली आहे आणि घरोघरी
मी घरी मास्टरला माझ्या इंजेक्शन भरताय. परिवार पार्कमध्ये फोन करून फोनवरती दिलं होतं.
सगळ्या व्हॉट्सअप ग्रुप्सवरती मुंबईपासून सगळ्यांकडे या गोष्टी सांगून या मंडणगड मधल्या उद्योजकांना कशी प्रेरणा मिळेल, त्यांना कसं यश संपादित करून देता येईल याकडे सगळ्या मंडणगडाच्या नागरिकांनी लक्ष केंद्रित करून इकडे सेल्स वाढवलेला आहे. यांना मी विनंती करेन की त्यांनी दोन शब्द बोलून सुरुवात करायची आहे.
नमस्कार. यशकेश फाउंडेशनच्या वतीनं इथे लघु उद्योगासाठी एक चांगलं प्लॅटफॉर्म इथे तयार झालेला आहे आणि इथे येणारे ग्राहक सुद्धा खूप चांगला प्रतिसाद देतात. आज मी स्वतः माझ्या मिसेसच्या माध्यमातून इथे एक स्टॉल, लाकडी घाण्याचं स्टॉल लावलेला आहे. माझ्या स्टॉलवरती खाद्यतेल, लाकडी घाण्यातून तयार झालेले खाद्यतेल विक्रीसाठी ठेवलेले आहे. शेंगदाणा तेल, सूर्यफूल, करडई, मोहरी. या हा या तिसऱ्या रविवारी आम्ही इथे स्टॉल मांडलेला आहे आणि खूप चांगला प्रतिसाद मिळाला आहे. धन्यवाद.
त्यांनी दोन शब्द बोलून आपल्याला मार्गदर्शन करावे.
आज यशकेश फाउंडेशन लावलेले आहेत. त्यानिमित्ताने मला इथं आज यश सरांनी इथं बोलवलेलं आहे. यशची संकल्पना खूप छान आहे की ज्या महिला घरोघरी घरी घरी जे बनवत होत्या प्रोडक्ट, त्या आज यशच्यामुळे त्यांना आज एक स्पेस मिळालेला आहे की त्यांच्या कर्तृत्वाला एक उभारी मिळालेली आहे यशमुळे. यशचा सगळ्यात पहिलं मी खूप आभार मानेन की इतक्या छोट्या वयात सुद्धा यशनी यशच्या डोक्यात एवढी चांगली कसर टाकली म्हणजे त्याच्याकडे खूप काही शिकण्यासारखं आहे. कालच आपल्या इथे आपल्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जी जयंती झाली, त्यांचं तर लग्न नवव्या वर्षी झालं होतं. महात्मा ज्योतिबा फुले यांनी त्यांना खूप चांगल्या प्रकारे वाचायला शिकवलं, लिहायला शिकवलं. त्यानंतर त्यांनी पहिली शाळा पुण्यात काढली महिलांची आणि महिलांसाठी शिक्षणाचं दार उघडं करून दिलं. त्यामुळे आज त्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्यामुळे आज ह्या महिला सगळ्या शिकल्या, पुढे आल्या आणि आज स्वतःच्या पायावर चांगल्या प्रकारे उभ्या राहिल्या. मी त्यांना सुद्धा विनम्र अभिवादन करेन आणि या सगळ्या महिलांना माझ्याकडून त्यांच्या या व्यवसायासाठी खूप खूप शुभेच्छा देईन आणि खास करून यशकेश फाउंडेशनचे सुद्धा खूप खूप आभार मानेन. आणि या प्रत्येकाला मी एक विनंती करेन की सगळ्या महिलांनी, प्रत्येक ग्राहकांनी येऊन या आपल्या महिलांना सपोर्ट करायचा आहे, त्यांच्या वस्तू खरेदी करायच्या आहेत, कारण आपल्या या महिलांनी खूप मेहनत करून आपल्या घरी प्रोडक्ट बनवलेले आहेत आणि आपल्या सगळ्या स्थानिक लोकांनी त्यांना पहिलं प्राधान्य देऊन स्थानिक लोकांना आज त्यांना आपण चांगल्या प्रकारे सहकार्य करून त्यांचे सगळे प्रोडक्ट्सना सहकार्य करून त्यांना एक चांगल्या प्रकारे मदत करूया. एवढंच बोलून मी यशला मी खूप खूप आभार मानते. Thank you, धन्यवाद.
बरं वाटलं मला. मी भडकमकर मॅडमना सांगेन की भारद्वाज मॅडमना मी सांगेन की जरा दोन शब्द बोलून तुम्ही मार्गदर्शन करा. आणि इथे आल्यावरती आज तुम्ही देश विदेश सगळे फिरलेले आहे, तर इथे आज मंडणगडमध्ये हा अनोखा प्रयोग बघून आणि इकडच्या उद्योजकांना आणि उद्योगाला चालना मिळण्यासाठी जी काही आपण पावलं उचलत आहोत त्या दृष्टीने इथे तुम्हाला कसं वाटतंय, काय वाटतंय, जरा ह्याबद्दल बोलून आम्हाला मार्गदर्शन करा.
हॅलो, इकडे मंडणगड जनता बाजार आल्यामुळे मला थोडं सरप्रायझिंग वाटलं, कारण इथे छान छान स्टॉल दिसत आहेत आणि इकडे काय लावायचं समजत नाही, परंतु अधिक स्टॉल असेल तर मला जास्ती आनंद होईल. Thank you so much.
नमस्कार, माझं नाव संजय भडकमकर. मी गांधीदुर्गात असतो आणि माझा व्यवसाय लँड डेव्हलपमेंट आहे. आणि आता सध्या मी बिझी आहे आपलं स्वामी समर्थांचं मंदिर जे आपण मोठेमध्ये करतोय, तिथे मी टोटली बिझी आहे. लास्ट दोन वीक्समध्ये मला इथे यायला मिळालं नाही, पण आता आज वेळ मिळाला म्हणून म्हटलं आज आपण यांना आपण भेट देऊया. आणि स्वामी समर्थांचं जसं आपण म्हणतो की नथिंग is impossible, अशक्य ते शक्य करते स्वामी, ते सगळं शक्य झालेलं आहे इथे. स्वामींचा आशीर्वाद आहे सगळ्यांना. आणि हा जो उपक्रम यशनी सुरू केलेला आहे, यश म्हणजे माझ्या मित्रासारखाच आहे. <laughs> आमचं एज डिफरन्स जरी असलं तरी we are very good friend. आणि त्याचे वडील दीपक शेठ त्यांच्याशी पण माझे व्यावसायिक संबंध आहेत आणि मैत्री पण आहे. तर त्यांनी मला इन्व्हाइट केल्यानंतर म्हटलं मी आज नक्की येणार, पण माझ्या म्हणजे मनामध्ये दोन आठवडे होतच, पण मला तिकडे ते स्वामी समर्थांच्या मंदिराचं भूमिपूजनमुळे मला इथे येता आलं नाही. आज म्हटलं अवश्य आपण जाऊ आणि भेट भेट घेऊ. उपक्रम जो यांनी सुरू केला आहे यशनी, तो अत्यंत वापरण्याजोगा आहे आणि थोडा युनिक पण आहे. आणि सगळ्यांना लेडीजना वगैरे जे उद्योजक आहेत छोटे मोठे त्यांना हे एकदम बूस्टिंग होणार आहे आणि खूप त्यांना फायदा होणार आहे त्याचा. आणि ह्या सगळ्या उपक्रमासाठी मी त्यांना बेस्ट विशेस देतो. तुम्हा सगळ्यांचे आभार मानतो आणि असंच तुम्ही प्रगती करा अशी मी.
वाटते. आणि तुमच्या मार्गदर्शनाखालीच इथे तुम्ही ज्याप्रमाणे बोललात की क्वालिटी ही तुम्ही पण फाउंडर मेंबर या गोष्टीचे आहात, त्याच्यामुळे तुम्ही पण सोबतच आहात आणि तुमच्यामुळे पण होत आहे. मी मंडणगडचे समाजसेवक तांबे साहेब यांना विनंती करेन की त्यांनी दोन शब्द बोलून मार्गदर्शन करावे.
सर्व महापुरुषांना वंदन करून आज यश तेज फाउंडेशनच्या माध्यमातून आपला अपनी बाजारसारखा मंडणगड जनता बाजार याचं आयोजन केलेलं आहे आणि इथल्या असणाऱ्या स्थानिक लोकांना लोकांच्या हाताला काम कसे मिळेल आणि त्याच्या उद्योगामध्ये भरभराटी कशी होईल हा त्याच्या पाठीमागे हेतू आहे. आणि एक जी ते ॲडव्होकेट देखील आहेत, वकिली सांगते की त्यांचा व्यवसाय जरी असला तरी देखील लोकांच्या अपेक्षा काय आहेत, लोकांना गरज काय आहे आणि इथला असणारा माणूस मंडणगड म्हणजे रत्नागिरीचं शेवटचं टोक आहे आणि ते शेवटचं टोक आणि कसा वर्ग मागासवर्गीय लोक एकदम मागासलेला आहे मंडणगड. आणि त्या मंडणगडाला कुठल्या म्हणजे महाराष्ट्राच्या नकाशावर आला तर तो भारताच्या नकाशावर येऊ शकतो अशी अपेक्षा बाळगून यश तेज फाउंडेशनच्या वतीनं जे एस जी घोसाळकर यांनी जो संकल्प केलेला आहे त्याला त्या संकल्प त्यांचा भरभराटीला येऊ आणि त्यांच्या मनोकामना पूर्ण हो आणि आम्ही देखील प्रत्येक नागरिकांनी येथील असणाऱ्या स्थानिक लोकांनी देखील कशा प्रकारे आपण या विचार विचाराची देवाणघेवाण करू तेव्हा उद्योगाची देवाणघेवाण वाढणार आहे आणि म्हणून अशा प्रकारे उद्योजक इथले वाढतील. तर मी परत पुन्हा एकदा यश तेज फाउंडेशन या फाउंडेशनला धन्यवाद देतो आणि विशेष करून घोसाळकर साहेब तुम्हाला धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे आदरणीय महाजन साहेब, त्याचप्रमाणे आदरणीय गोळे मॅडम नगरसेवक या मंडणगड नगरपंचायतीच्या, हा भडकमकर साहेब या लोकांनी देखील आपले विचार मांडलेले आहेत, त्यांना देखील मी धन्यवाद याच्यासाठी देतो की आमच्या मागास वर्गाचे मागास असणारा जो आपला मंडणगडमध्ये येऊन इथं चांगलं मार्गदर्शन केलं. धन्यवाद साहेब.
चालू केलेलं आहे. तर मंडणगड जनता बाजारची आपण वेबसाईटही लॉन्च करतोय आणि ती पुढच्या फेब्रुवारीमध्ये लॉन्च होणार आहे आणि ती पूर्ण ऑल ओव्हर इंडियामध्ये आपल्याला कुठे काही प्रोडक्ट्स कोणाला हवे असतील, घरगुती प्रोडक्ट जे मंडणगडाच्या नागरिक बनवतात असे, तर ते आपण त्यांना देणार आहोत. आणि खूप छान लेबलिंग करून, खूप छान त्याचं डिझायनिंग करून, खूप छान आकर्षक असं दिसेल अशा स्टँडर्ड आणि ब्रँडेड पद्धतीमध्ये आपण त्याचं पॅकिंग करून त्यांना देणार आहोत. क्लिनलीनेस कडे आपलं पूर्ण लक्ष आहे. क्वालिटी मेंटेन आपण शंभर टक्के करतोय, त्याच्यामुळे नीट अँड क्लीन आणि हायजीन प्रोडक्टच आपण देणार आहोत. मी मंडणगड मधले उद्योजक भडकमकर साहेब यांना विनंती करेन की त्यांनी दोन शब्द बोलून मार्गदर्शन करावे. मी आपले उद्योजक आणि तरुणांचं प्रेरणास्थान असलेले, मार्गदर्शक असलेले महेश महाजन सर माझे सर आहेत आणि त्याचबरोबर त्यांनी आजपर्यंत इतक्या चांगल्या चांगल्या गोष्टी केल्या आहेत की जर कोणाला इमर्जन्सी असेल तरी पण त्याला कशी काय सेवा तातडीने मिळेल, इकडचा माणूस आपला कसा काय वाचेल, या सगळ्या गोष्टींचे प्रयत्न ते गेली कित्येक वर्ष करतायत, सातत्य त्याने ठेवलंय आणि त्या प्रयत्नांमधून ते काही गोष्टी शंभर टक्के घडवत आहेत. तर असं मंडणगडला एक चांगली दिशा देणारे मार्गदर्शक महेश महाजन सर यांनाही मी विनंती करेन की त्यांनी दोन शब्द बोलून आपल्याला मार्गदर्शन करावे.
नमस्कार. आज मंडणगड घरगुती उद्योग व लघु उद्योगला चालना मिळण्यासाठी मंडणगड बाजार हा एक वेगळा उपक्रम यश घोसाळकर यांच्यामार्फत राबवला जात आहे. खरोखरच तो हरहुन्नरी मुलगा आहे. मी लहानपणापासून त्याला या ठिकाणी पाहत आहे, मी त्याला शिकवलेलं आहे. म्हणजे जिद्द असेल तर काही शक्य होतं असं त्याच्याकडून पाहायला आपल्याला मिळते. एक महिला वर्गाला मंडणगड तालुक्यात असं उद्योग निर्मिती करण्याची गरज होती आणि ते खरोखरच त्यांनी या व्यवसाय एक मंडणगड बाजार हे चालू करून दाखवून दिलं की मंडणगड तालुक्यातूनही चांगल्या प्रकारे असे प्रोडक्ट तयार होऊन बाहेर विकले जाऊ शकतात आणि खरोखरच त्याच्यामार्फत आपल्या मंडणगड तालुका नाही तर पूर्ण महाराष्ट्रात मंडणगड तालुक्यातले प्रोडक्ट विकले जातील अशी मी आशा बाळगतो आणि सगळ्यांना शुभेच्छा देतो.
तर सर्वांना नमस्कार. मी राकेश मर्चंडे, मी ॲग्रिकल्चर ऑफिसर आहे आणि शाहू फाउंडेशनच्या माध्यमातून अ, काहीतरी सामाजिक काम छोटं मोठं करत असतो. तर आज घोसाळकर सरांनी हा उप- उपक्रम सुरू केलेला आहे. त्यांनी मला कॉल केला होता की आपण सगळे जे इथले फाउंडेशन्स आहेत ते एकत्र येऊन आपण हा उपक्रम राबवूया. आणि मला त्यांचा उपक्रम जो आवडला, कल्पना जी होती त्या स्तुत्य कल्पना त्यांनी फारच म्हणजे काहीतरी वेगळं हे जी बाब आहे ती त्यांनी आज इथं घडवून आणलेली आहे. अ, मंडणगडात असे अनेक बचत गट आहेत, अनेक अशा स्त्रिया आहेत, महिला, की घराघरात काहीतरी बनवत असतात पण त्यांना प्लॅटफॉर्म मिळत नाही, हे कुठं आपण विकायचं, दारोदारी फिरायचं का? तर त्यांनी ही जी कल्पना मांडलेली आहे की इथं तुम्हाला हे जे उपलब्ध करून दिलेलं आहे स्टॉल लावायची संधी, तर खरंच मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो. ॲग्रिकल्चरमध्ये असल्यामुळं आमच्याकडं कृषी विभागाकडे योजना आहे, हं? आपल्याकडे यो-, योजना आहे प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग. हं? तर हा जो उद्योग ही जे आहे, जसं आपण पापड, लोणचं, हं? दुधावरची प्रक्रिया असेल, प्रक्रिया म्हणजे कृषीवर काही काजू प्रक्रिया असेल, आंबा प्रक्रिया असेल, तर याच्यासाठी पिठाची गिरण असेल, दाल मिल असेल, तर जे आपण उद्योग करतो तर त्यासाठी आपल्याकडं, अ, हे नव्वद टक्के पस्तीस टक्के सबसिडी आहे, नव्वद टक्के बँक लोन करून दिलं जातं. हं? म्हणजे त्याच्यासाठी जे मशिनरी लागतात, एक लाखाच्या पुढे, एक लाख वीस हजारच्या पुढं मशिनरी जर लागत असतील तर त्याचं कोटेशन घेतो आणि तुम्हाला नव्वद टक्के बँक लोन करून देतो आणि दहा टक्के आपला हिस्सा असतो. हं? तर असं जर तुमची काही तयारी असेल, पापड असेल, काय असेल, लोणचं बनवायचं असेल तर जरूर ऑफिसला भेट द्या. आणि मला इथं सरांनी बोलावलं त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो आणि सरांच्या ह्या उपक्रमाला खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
गांधी चौकमध्ये खूप छोटं शॉप आहे आणि अ, आपला जो व्यवसाय आहे लँड डेव्हलपमेंट आणि मुख्य म्हणजे आता आपलं मंदिर आपण बांधतोय स्वामी समर्थांचं, देवारेच्या पुढे जे गोठे आहे तिथे, तर मी तुम्हाला असं विनंती करेन की तुमची प्रॉडक्ट जी आहे त्याचं मला थोडे माहिती जर तुम्ही माझ्या ऑफिसमध्ये उद्या येऊन दिली सोमवारी, कारण मी सोमवारीच फक्त इथे असतो, तर त्याप्रमाणे मी तुम्हाला ऑर्डर्स वगैरे देऊन तुम्हाला मार्गदर्शन करेन. आणि आमच्या इथे टुरिस्ट वगैरे सगळे येतात, प्लॉट ओनर्स येतात, त्यांची रिक्वायरमेंट हीच असते की कोकणचे प्रॉडक्ट आपल्याला मिळत नाही. मग त्याप्रमाणे आपण मग आपण डिसाईड करू शकतो की कुठली ऑर्डर आम्ही तुम्हाला घेऊ शकतो. आणि त्याप्रमाणे जर तुम्ही माझ्या ऑफिसमध्ये उद्या जर आला सोमवारी अकरा नंतर केव्हाही, तर मग आपल्याला बोलता पण येईल. आणि हा जो प्लॅटफॉर्म यशने तुमच्यासाठी दिलेला आहे तो इतका सुरेख प्लॅटफॉर्म आहे आणि प्रॉस्पेरिटी तुमची होणार याच्यामध्ये कुठेतरी काही शंका नाही. तर मी त्यातले सगळ्यात मनपूर्वक आभार.
धन्यवाद साहेब. मी आदित्य रटाटे साहेब यांना विनंती करेन की त्यांनी दोन शब्द बोलून, आज ते मंडणगड मधले उद्योजक आहेत, त्यांना कसं वाटतंय, काय वाटतंय आणि ही जी नवी पिढी आहे तिला काय अपेक्षा आहे, काय इथे व्हायला पाहिजे आणि मग असं घडल्यावरती आम्हाला मुंबई पुण्याला जायची खरंच इच्छा आहे की नाहीये, तर याबद्दलचं सगळं मार्गदर्शन आणि मनोगत व्यक्त करतो.
नमस्कार. अ, सर्वप्रथम महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अ, ज्यांनी स्त्री शिक्षणाचा पाया रोवला, असे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांच्या पवित्र स्मृतीत सर्वप्रथम वंदन करतो. आणि आज S S foundation business forum business forum आयोजित मंडणगड जनता बाजार चॅप्टर थ्री येथे आज तुम्ही मला बोलवलं त्याबद्दल आपलं सर्वप्रथम खूप खूप आभार, धन्यवाद. आणि आपल्या कार्य कार्यक्षमतेतून आणि मेहनतीतून आज मंडणगडमध्ये जनता बाजार चॅप्टर एक, चॅप्टर दोन आणि चॅप्टर तीन आज तुम्ही यशस्वीरित्या पार पाडत आहात, त्याबद्दल तुमचं आणि तुमच्या सर्व टीमचं मनपूर्वक आभार. आणि अशीच व्यवसायाला तुम्ही चालना देत राहा, जेणे- जेणेकरून मंडणगड जे स्थलांतर होत आहे ते तुम्ही लक्षात ठेवून आज मंडणगड वाढवा, मंडणगड घडवा आणि मंडणगड जगवा हे जे तुम्ही ब्रीदवाक्य समोर ठेवलंय त्यातून हे सर्व उभं राहत आहे आणि यातून आम्हाला युवा उद्योजकांना निश्चितपणे प्रेरणा मिळेल. आणि आपण तसंच पुढे जात राहू. त्याबद्दल आपलं खूप खूप आभार.
इथे मंडणगडचे उद्योजक आविष्कार घोसाळकर साहेब यांनाही विनंती करेन की त्यांनी दोन शब्द बोलायचे आहे.
वेस्टेज फाउंडेशन जन जनता बाजार यश घोसाळकरनी खोललेला आहे आणि तसेच चांगल्या पद्धतीने त्यांनी इकडे नियोजन केलेलं आहे. मी पहिल्यापासून बघतोय चॅप्टर वन आणि चॅप्टर टू आणि आज चॅप्टर थ्री, हे दोन यशस्वी केलेले आहे. आजचा दिवस पण हा यशस्वी करेल असं मी सांगतो. आणि इथे चांगल्या पद्धतीने नवीन नवीन गोष्टी बघायला भेटत आहेत आणि मंडणगडमध्ये असं पहिल्यांदाच झालेलं असेल ते वेस्टेज फाउंडेशनच्या ग्रुपतर्फे झालेलं आहे. मी असंच बोलतो, आता चॅप्टर थ्री पण यशस्वी होईल, चॅप्टर फोर, चॅप्टर फाय असे कंटिन्यू होतील असं मी हे ठेवेन आणि माझे शब्द इथं संपवेन.
धन्यवाद साहेब. आविष्कार घोसाळकर साहेब आपल्याला इकडे रील्स बनवण्यासाठी आपल्याला खूप मदत करतात आणि ते प्रोफेशनली रील्स आणि व्हिडिओज बनवतात. तर तुमच्याही जर प्रोडक्टचं काही प्रमोशन वगैरे करायचं असेल तर प्लीज त्यांना संपर्क तुम्ही साधा आणि ते खूप उत्तम प्रकारे त्याचं डिजिटल मार्केटिंगही करतात. तर अशी आपली कर्तृत्ववान मुलं आणि यंगस्टर्स अशी मंडणगडात अनेक आहेत ज्यांच्यामध्ये कलागुणांनी संपन्न पूर्ण अशी मुलं आहेत आपली. तर त्यांना मंडणगडातच कसा काय वाव मिळेल, तर ह्या प्रेरणेने आपण मंडणगड जगवा, कारण हे मंडणगड जगवलं तरच मंडणगडातली मुलं आम्ही इथे थांबणार आहोत आणि छान छान आम्हाला उपक्रम इथे मंडणगड विषयी करता येतील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वारसा लाभलेला हा आपला मंडणगड तालुका आणि आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वारसा लाभलेली आम्ही ही मुलं, तर आम्हाला खरंच देशासाठी नव्हे तर पूर्ण जगासाठी काम करायचं आहे आणि त्याची प्रेरणा आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडून मिळते, वारंवार मिळते आणि तसे संस्कार घराघरातून होत आहेत. तर मला सगळ्यांचा पाठिंबाही हवा आहे, साथ पाहिजे आहे. त्याचबरोबर मंडणगड जनता बाजारची वेबसाईट आपण फेब्रुवारीमध्ये लॉन्च करतोय. त्याचबरोबर आपण पाच हजार मंडणगडातल्या उद्योजकांचा एक ग्रुप तयार करतोय, जे की मंडणगड जनता बाजार हे नुसतं एक बिझनेसचा प्लॅटफॉर्म तुमचा स्टॉल आणि एक्झिबिशन मांडण्यासाठीच लिमिटेड नसेल, तर ते एक प्रॉपर ट्रेडिंग करण्यासाठीही तो प्लॅटफॉर्म असेल, ज्याच्यावरती मोठ्या संख्येने आपल्याला प्रोडक्ट्स आपले विकता येतील. देशात परदेशात या प्रोडक्ट्सची अनेक ठिकाणी मागणी आहे, तिथे आपण फ्रँचायझी मॉडेल घेऊन जाऊ शकतो. तर असे अनेक उपक्रम, अनेक तुमच्या मनातल्या गोष्टी, नवपिढीतल्या मनातल्या गोष्टी, नव उद्योजकांच्या मनातल्या गोष्टी या कुठेतरी एक्सप्लोअर करायला आपण हा प्लॅटफॉर्म तयार केलेला आहे. हा प्लॅटफॉर्म तयार करत असताना अनेक उद्योजक, अनेक नवी पिढीतले नवीन मुलं मुली आमच्या सोबत आहेत, कारण ही एक टीम आहे. कोणताही कार्यक्रम उपक्रम हा एकट्याने घडत नसतो. याच्यासाठी मंडणगड मधल्या अनेक संस्था प्रेरणेने काम करतायत आणि एकच ध्यास घेऊन काम करतायत की मंडणगड वाढवायचंय आणि मंडणगड जगवायचंय आणि मंडणगडला पुढे कसं आणता येईल ह्या पूर्ण हेतूने, ज्यामध्ये कुठेही स्वार्थ नाही, निस्वार्थ मनाने सगळीजण पूर्ण झोकून काम करतायत आणि कशी काही जाहिरात करता येईल याकडे सगळ्यांचं लक्ष केंद्रित करून काम करतायत. मी तुम्हाला एक सांगतो साहेब, थर्टी फर्स्ट आत्ताच होऊन गेला, तर तेव्हा दापोलीमध्ये येणारे आलेले अनेक पर्यटक ही दापोलीतले जे हॉटेलधारक आहेत, जे मंडणगडातून दापोलीमध्ये स्थायिक झालेले आहेत, त्यांच्याकडूनही काही लोकांना सांगण्यात आलं मंडणगड जनता बाजाराविषयी, इथल्या प्रोडक्ट्स विषयी, आणि मग तिकडची जी पर्यटक मंडळी होती त्यांचे कॉल आलेले की तुम्ही आम्हाला अरेंज करून देऊ शकता का, आणि त्याचप्रमाणे आपण काही जणांचे नंबर शेअर केले. त्या लोकांनी मंडणगडमध्ये येऊन घेतले ते प्रोडक्ट्स, आपल्या मंडणगडातल्याच उद्योजकांना ते पैसे मिळाले, रोजगार मिळाला आणि ते ते प्रोडक्ट्स घेऊन गेले. त्यांनी असा अभिप्राय दिला की हे प्रोडक्ट्स आम्हाला कुठेतरी आणि कशा तरी पद्धतीने पॅकिंग मध्ये मिळायचे, ते आज आम्हाला जे इथे स्टँडर्ड पॅकिंग मध्ये मिळाले तर आम्ही कुठेही घेणार नाही. आम्ही याचप्रमाणे आमच्याही मित्रमंडळींमध्ये सांगू. आणि I T आणि चांगल्या चांगल्या क्षेत्रातली ती लोक आज त्या I T park मधून लोअर पर्यंतच्या तिकडच्या पण ऑर्डर यायला लागल्यात सर. तर एवढं छान काम आणि छान उपक्रम आपण मंडणगडातलेच नागरिक मंडणगड जगवण्यासाठी करतोय, अभिमानास्पद आहे. आणि प्रत्येकाने आपल्या प्रोडक्टचा ब्रँड बनवायचा आहे, कारण आपण प्रत्येक जण आपल्या घरी काही ना काहीतरी बनवतो, हे विशेष आहे. कारण बाहेरचे मेट्रोपॉलिटन सिटीज मध्ये कोणाला बनवायला वेळ नाही, तिथे फक्त खायला वेळ आहे. तर आपण बनवतोय तर आपण प्रत्येक जण, प्रत्येक घरातला प्रत्येक माणूस, प्रत्येक महिला ही उद्योजिका आहे. आणि हा जो प्लॅटफॉर्म आहे त्यांनी सगळ्यांनी सगळ्यांनी लाभ घ्यायचा आहे, इथे यायचं आहे, हक्काने यायचं आहे, बघा, शिका, मोठे व्हा आणि सोबत सगळ्यांना घेऊन मोठे व्हा. तर ही जी प्रेरणा आहे आणि तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद आहे, तर असे आपण अनेक चॅप्टर म्हणजे हजारोने चॅप्टर इथे आपण करू असं आपण कुठेतरी ठरवूया, जिद्द बाळगूया, कारण जिद्द बाळगली तर शंभर टक्के आपण ते करणार आहोत. हे बोलून मी माझे दोन शब्द.
आज यश प- तेज फाउंडेशन मार्फत मंडणगड जनता बाजार हा एक उपक्रम चालू केला गेला आहे, त्याचा फायदा तुम्हाला कशा प्रकारे होतोय?
यश तेज फाउंडेशनमध्ये मं जनता मंड जनता मंडणगड जनता बाजारमध्ये जो हा उपक्रम राबवलेला आहे तो अत्यंत हे म्हणजे मी घरी प्रोडक्ट हे बनवते, पण मार्केट करायला मला प्लॅटफॉर्म मिळाला नाही. तर हा यश घोसाळकरनी जो यश तेज फाउंडेशननी हा जो उपक्रम राबवलेला आहे त्याच्यामुळे माझ्या हे जे मी घरी प्रोडक्ट बनवते त्याला एक प्लॅटफॉर्म मिळाला आणि इतर माणसांची ओळख होऊन त्यांनी त्यांना पण तो म्हणजे मी काय बनवते हे दुसऱ्यांपर्यंत माहिती पडलं. जोपर्यंत माझी ओळख आहे तर त्या माणसांना ठीक आहे मी एवढं एवढं करते, पण इतर लोकांना तर माहीत नाही. त्याच्यामुळं माझ्या वस्तूची विक्री हे चांगल्या प्रमाणे होते आणि माझ्या व्यवसायाला त्यांच्याकडून प्रतिसाद चांगला मिळतो आहे. धन्य. आणि प आत्ता मी नवीनच माझ्या उद्योगधंद्याला फुलराणी गृहउद्योग असं नाव दिलेलं आहे, तर ते प्रत्येकाने त्या गोष्टीचा लाभ घेऊन माझ्या व्यवसायाला प्रतिसाद द्यावा. नमस्कार.
Yes, thank you very much. आणि तुम्ही या, हो पण पण तुम्ही या, अल्बम बनवूया, कसं काय करता येतं नियोजन आपण करू.
उद्यम आहे आपल्याकडे, कारण नंतर माझा सूर्याच्या गोट्याला देवळाच्या पुढे तिथे कसं आहे की आपण जे मंदिर वगैरे
आपण सगळीजण भेटूया.
यश तेज फाउंडेशन मार्फत मंडणगड जनता बाजार हे वेगवेगळे तुम्ही जे प्रोडक्ट बनवताय त्याला एक प्लॅटफॉर्म निर्माण करून दिलेला आहे,
पण
हां.
त्याबद्दल काय सांगाल?
करत नाही, पण मला
त्याबद्दल महिलांना, उद्योजकांना चा चांगली चालना मिळावी व त्यांचा प्रोडक्ट मंडणगडपेक्षा दुसऱ्या ठिकाणी जास्त प्र प्रकारे जावं व मंडणगडमध्ये जास्तच प्रकारे आपल्या उद्योजक आहेत, एवढा माहिती नाही, एवढा प्लॅटफॉर्म चांगला भेटला नव्हता की बाबा हा ही एवढा उद्योग करते, त्याच्याबद्दल कोणाला माहिती नव्हतं. त्याच्यामुळे महिला मंडणगड जनता बाजारमुळे सर्व लोकांना माहिती पडते की बाबा हा उद्योग आपल्या इथं चालू केलेला आहे. त्याच्याबद्दल जनता बाजारचा धन्यवाद.
आबा.
बस.
मंडणगड तालुक्यात यश तेज फाउंडेशन मार्फत मंडणगड जनता बाजार म्हणून एक उद्योगाला चालना मिळावी यासाठी आपल्याला इथे उद्योग निर्मिती करून दिलेली आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल?
मी स्वाती बबन पवार, राहणार बांबर. यश तेज फाउंडेशन अ, जनता बा मंडणगड जनता बाजार येथे मी अ, आज अ, ए चार एक वीसशे सव्वीसमध्ये परत स्टॉल लावलेला आहे. त्याच्या आधीही मी दोन वेळा स्टॉल लावला होता, पण मला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आणि आज सगळे स्टॉल, विविध प्रकारचे स्टॉल इथे लागलेले आहेत यश तेज फाउंडेशनच्या आयोजित कार्यक्रमात. तर तुम्ही सर्व म मंडळींनी जनता बाजारमधल्या आणि मंडणगड मंडणगड तालुक्यातल्या सगळ्या जनता जनतेने इथे येऊन भेट देऊन आमच्या स्टॉलला भेट देऊन उत्स्फूर्त प्रसि प्रतिसाद द्यावा आणि आम.
इथे सध्या.
कुठे गेलात तुम्ही? हो, तुम्ही कुठे आहात? तुम्ही आता कुठे आहात मला एक्झॅक्टली सांगा. नाही नाही, पहिल्या माळ्यावरती आहे विनायक दादाच्या.
नमस्कार, मी दीपिका गारेकर. नूतन इमिटेशन ज्वेलरीचा आमचा हा मंडणगड जनता बाजार यश तेज फाउंडेशनतर्फे हा जो जनता बाजार लागले आहे त्याच्यामध्ये आमचा नूतन कलेक्शनचा स्टॉल आहे.
आता तुम्ही कुठे असं अडकवून ठेवलात ना, अडकवून ठेवलात तर ह्या लाईट वरती अडकवून ठेवलं तर हे सेन्सर आहे, हे एक वीस सेकंदांनी बंद होणार.
ह्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे कानातले, ज्वेलरी, इमिटेशन ज्वेलरी, परत गॅरंटीवाले कानातले, नेकलेस असे तुम्हाला सगळे प्रॉडक्ट्स बघायला मिळतील.
जेव्हा त्या सेन्सर रेंजमध्ये एखादा माणूस किंवा काही प्राणी वगैरे येईल तेव्हा ते ऑटोमॅटिक चालू होणार.
तर तुम्ही आमच्या स्टॉलला आणि इतर स्टॉललासुद्धा भेट देऊन आम्हाला प्रतिसाद द्यावा.
हा, सेन्सर याच्यावर आणि हे ॲप्लिंग आहे. हे पण.
विनंती.